आज आपण बनवणार आहोत कूर्मा पुरी. ही कूर्मा पुरी आपण बऱ्याच वेळा लग्नामध्ये वगैरे खाल्लेली आहे. मग आपण आज त्याच पद्धतीने घरी बनवणार आहोत आणि टेस्टला पण ही एकदम अप्रतिम अशी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गाजर, वाटाणा, फ्लॉवर आणि बीन्स घेतलेला आहे. ह्या भाज्या तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्याला ह्या थोड्या मोठ्याच कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या शिजायला घालूया. मी इथं बटाटा शिजवून घेणार आहे, त्यामुळे इथं घातलेला नाही आहे. तुम्ही जर शिजवून घेणार नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी ह्या भाज्यांबरोबर बटाटा घालू शकता. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून हे शिजवून घेऊया. हे आपल्याला 20 मिनटं तरी शिजवून घ्यायचं आहे. आणि आपण भाज्यांमध्ये थोडंसं मीठ लागण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. आता आपण ह्या शिजल्या आहेत भाज्या, ह्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत. आपण इथं 50 ते 60% भाज्या शिजवून घेणार आहोत. तर आता आपण ह्या काढून घेऊया. आणि मी इथं बटाटा पण शिजवून घेतलेला आहे आणि मोठा मोठा कट करून घेतलेला आहे. मी इथं 3 बटाटे घेतलेले आहेत. आता इथं मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि काजू 10-12 आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे. ह्याच्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. तर आपण आता हे बारीक करून घेऊया. आता एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालूया 1 चमचा, 1 तुकडा दालचिनीचा घालूया. मी इथं 2 तेजपत्ते आणि अर्धा तुकडा चक्री फूलचा घातलेला आहे. आता हे आपण 2 मिनटं भाजून घेऊया. त्यामध्ये आता आपण बारीक केलेला कांदा घालून घेऊया. आपल्याला हा कांदा हलका गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हा आपला भाजून झालेला आहे कांदा. तर आता आपण ह्यामध्ये बारीक केलेली पेस्ट घालून घेऊया आणि त्यामध्येच मी 2 टोमॅटोची पेस्ट करून घातलेली आहे. आता हे आपण चांगलं 6 ते 7 मिनिटासाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथं तुम्ही झाकून कमी गॅसवर चांगलं हे भाजून घ्या. मध्ये मध्ये आपण हलवून घ्यायचं. हे आता मी 4 ते 5 मिनटं भाजलेलं आहे.
आता ह्याला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे, तर आता आपण ह्यामध्ये पावडर मसाले घालून घेऊया. तर मी इथं पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धने जिरे पूड घातलेली आहे आणि 1.5 चमचा मी इथं लाल मिर्च पावडर घातली. ही मिर्च आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आपण हे मसाले चांगले मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचे आहेत मसाले. इथं मसाले चांगले भाजले की आपलं कालवण पांढरं होत नाही, त्यामुळे ह्या ठिकाणी आपण मसाले चांगले भाजून घ्यायचे. ह्याला हलकं तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण शिजवलेल्या भाज्या घालून घेऊया आणि बटाटा हे आपण 1 ते 2 मिनिटं मसाल्यामध्ये चांगलं परतवून घेऊया. आता आपल्या भाज्या परतवून झालेल्या आहेत, तर ह्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे, पण आपल्याला पाणी गरम करूनच घालायचं आहे. इथं मी गरम करून घेतलंय पाणी आणि मग घातलंय. आपल्याला जशी भाजी दाटसर हवी आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आपण सुरुवातीला घातलेलं आहे त्यामुळे आता आपण थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपण 5 मिनिटासाठी चांगलं शिजवून घेणार आहोत. आता आपलं भाजी झालेली आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे भाजीला. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर कसुरी मेथी घाला, त्याने पण टेस्ट छान येते. आता आपण यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आपली आता भाजी तयार झालेली आहे. तुम्ही आता ही भाजी सर्व करू शकता.
पुरी, फुलके किंवा नान बरोबर तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता.